आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण माझ्या नोकरी काळातील एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचा एका अवलियाने सांगितलेली सत्यकथा थोडक्यात पाहणार आहोत. त्या अगोदर आपण ही सत्यकथा सत्यकथा कुठे सांगितली, कोणत्या प्रसंगी सांगितली याची थोडी पार्श्वभूमी आपण पाहूया. तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये शासनामार्फत अधिकारी, पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्यामार्फत अनेक योजना राबवल्या जातात, जेणेकरून देशाचा आदर्श नागरिक घडला जावा या दृष्टिकोनातून सर्वतो प्रयत्न सर्वतोपरी प्रयत्न केले जातात. तर ह्या शैक्षणिक क्षेत्रातील अनेक उपक्रमापैकी, अनेक योजनापैकी, अनेक समित्यापैकी अशी एक उपक्रम आहे, तो म्हणजे गटसंमेलन. आजच्या काळामध्ये त्याला शिक्षण परिषद म्हणतात, पण आजकाल कसं आहे, केंद्र शाळा असल्यामुळं संपूर्ण हायस्कूल्स, खाजगी शाळा, मराठी शाळा वगैरे एकत्र घेऊन त्यांचं काही वेळेला ऑनलाईन, काही वेळेला प्रात्यक्षिक या स्वरूपामध्ये शैक्षणिक शिबिर घेतलं जातं. पण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मादळमुठी गावी असताना, शाळेत असताना आमचं मादळमुठीच्या शेजारी एक बोबडेवाडी म्हणून गाव आहे. त्या छोट्याशा गावामध्ये द्विशिक्षकी शाळेमध्ये आमच्या लेंगरे केंद्राचं गटसंमेलन भरलेलं होतं. ह्या गटसंमेलनामध्ये अनेक बाबीवर उहापोह केला जातो. कागदपत्रांची माहिती सांगितली जाते, कागदपत्र गोळा केली जातात. शिवाय काय प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये काय अध्यापन पद्धतींचा वापर करून शिक्षकांना चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं. अनेक प्रकारच्या ट्रेनिंगमधून काही ट्रेनिंग हे निवासी असतात, म्हणजे त्या ठिकाणी राहून ते क ट्रेनिंग पूर्ण करायचं. त्याचप्रमाणे काही अनिवासी असतात, ते रोज घरी जाऊन येऊन जाऊन करायचे असतात. तर या ट्रेनिंगमुळं आणि ह्या प्रशिक्षणामुळं शिक्षकांचं ज्ञान हे अद्ययावत होण्यास मदत होती. शिवाय बदललेल्या अभ्यासक्रमातील टॅक्टिक्स या शिक्षकांना समजण्यास मदत होतात आणि शिक्षकही देखील सुज्ञ आणि साक्षर होतो त्या बाबतीत. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे गट संमेलनाच्या निमित्तानं आमच्या लेंगरे केंद्रातील सगळ्या शाळा त्या ठिकाणी जमा झालेल्या होत्या.
नियमाप्रमाणे सगळं कामकाज सुरू होतं. मध्यंतरीच्या काळामध्ये भोजनाची सुट्टी होती आणि ती सुट्टी झाल्यानंतर बोबडेवाडी गावातील एक शेत सोना चांदीचा व्यवसाय करणारा गलई दुकानदार की जो सज्जन माणूस होता, तो आमच्या या मिटिंगमध्ये आला. मिटिंगमध्ये आल्यानंतर अधिकाऱ्यांनी त्याचा यथोचित मान सन्मान आदर या बाबी केल्या आणि हे एकंदरीत शिक्षकांचं एकत्र येणं हे त्याला चांगल्या प्रकारे आवडलं. म्हणून त्यानं त्याचा एक अनुभव म्हणून, एक सत्यकथा म्हणून त्यानं सांगण्यास सुरुवात केली. तर ह्या सज्जन माणसाचं दुकान बेंगलोरमध्ये होतं आणि त्यानं ती सत्यकथा सांगायला सुरुवात केली. एका खेडेगावामध्ये छोट गरीब कुटुंब राहत होतं. त्या गरीब कुटुंबाला तीन मुलं होती. त्यातला थोरला मुलगा चार वर्षाचा होता, दोन नंबरचा मुलगा दोन वर्षाचा होता आणि तीन नंबरचा मुलगा अगदी पंधरा एक दिवसाचा मांडीवर आईच्या होता. तर त्या स्त्रीचं त्या काळामध्ये ऑपरेशन म्हणजे भयानक वाटणारी गोष्ट की जिची भीती भरत होती, लोक सहजासहजी तयार होत नव्हते, असं कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन केलं. आता नियमी नियमानुसार रीतिरिवाजानुसार पाहुणे मंडळी, गावातील स्त्रिया वगैरे लोक वगैरे बघायला येतात, चौकशी करायला येतात की जेणेकरून या ऑपरेशन झालेल्या माणसाला धीर यावा. त्या पद्धतीनं शेजार पाजारच्या बायका रोज त्या बाईला येऊन भेटून जायच्या. पण काय व्हायचं की ह्या स्त्रीची जी काही लहान तीन मुलं होती, एक मांडीवर, एक तिथं रांगत असणारं आणि एक थोडंफार इकडे तिकडे करणारं. तर त्या बायका आल्यानंतर तिला विचारायचे, विग कुठं ऑपरेशन केलं, कसं ऑपरेशन केलं, बघू जरा. मग ती काय करायची, तिच्या काही ध्यानीमनी नाही हो, म्हणून तिने काय करायचं, तो पदर आपला जरा वर सारायचा आणि साडी जरा वर की हे करून ती जागा फाडलेली दाखवायची. पोटावर बेंबीच्यावर असा आडवा छेद घेतलेला असतो आणि त्यामध्ये ऑपरेशन करून काय करतात, ते दोऱ्यानं शिवतात किंवा टाके टाकतात, अशी ती त्या बायकांना सांगायची. त्या बायकांनाही आश्चर्य वाटायचं, अगो बाई असलं ऑपरेशन असतंय वय, ठीक आहे. तरी पण त्या कुजबुजत आपापल्या घरी जायच्या. पण व्हायचं काय, ती लहान मुलं जी आहेत, एक चार वर्षाचं होतं, त्याला थोडंफार कळत होतं आणि मुलांची निरीक्षण शक्ती तुमच्या आमच्यापेक्षा तीव्र असते, जिज्ञासावृत्ती तुमच्या आमच्यापेक्षा तीव्र असते. तर त्या ह्याचं सांगायचं म्हणजे ते थोरलं मुलगं आणि ते धा मधलं दोन नंबरचं मुलगं ते टवकारून बघायचं, आईचं पोट कसं फाडले, कसं शिवले, कसा छेद घेतलाय वगैरे ते पाहायचे. आणि एक दिवस काय झालं, त्या मुलांनी विचार केला. थोरला मुलगा थोरला भाऊ म्हणाला धाकट्या भावाला, हे बघ आज आपण ऑपरेशन करू. मग गरीब कुटुंबातल्या माणसांचं काय रोज त्यांना सलून परवडतं का हो? त्यानं काय केलं माहीत आहे का, घरात जे काय वडिलांचं ब्लेडचं पान वगैरे होतं ते घेतलं, आईचं सुईदोऱ्या खोक्यातून सुईदोरा घेतला आणि ती दोघं वरच्या माडीवर घरातल्या गेले. गेल्यानंतर त्यांनी काय केलं, ते थोरल्या मुलानं पोट त्या झोपवलं मधल्याला आणि पोट फाडलं. फाडल्याबरोबर ते रक्ताची चळकांडी ओढली. ते रक्त बघून थोरलं मुलगं घाबरलं आणि त्यानं पळत पळत येऊन आईच्या माराच्या भीतीनं त्यानं वरनं उडी टाकली आणि ते तिथं गतप्राण झालं. आता ते आडवं झोपलेलं होतं, त्याचं पोट फाटल्यामुळं ते किंचाळत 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 ते तिथंच निश्चित पडलं. पोरं का किंचाळली म्हणून त्या आलेल्या बायका आणि आई यांना काळजी लागली, म्हणून तिने काय केली, ती आई गडबडीनं उठायला गेली आणि मांडीवचं बाळ त्यानं खाली टाकायला गेली, त्या हातातनं पडलं, ते त्या ठिकाणी मेलं. वर येऊन पाहतात तर मधलं पोरगं पोट कापल्यामुळं मरून पडलेलं आहे, थोरल्यानं भीतीनं उडी टाकलेली आहे ते मरून गेलेलं आहे आणि धाकटं खाली आपटल्यामुळं ते बी मेलेलं आहे. अशा पद्धतीनं मुलांना चांगल्या गोष्टी आपण जर का दाखवल्या तर चांगले संस्कार होतात. आवश्यक गोष्टीच मुलांच्या पुढं प्रदर्शन करा, अनावश्यक गोष्टींचं प्रदर्शन करू नका. हे पाहिल्यामुळं, मुलांनी अनुकरण केल्यामुळं, ऐकल्यामुळं काय झालेलं आहे, ही दुर्घटना घडलेली आहे. तेव्हा त्या सज्जन माणसानं शिक्षकांना सांगितलं, शिक्षक हो, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही देखील चांगल्या प्रकारचे संस्कार मुलांच्यावर करा, चांगला आदर्श त्यांच्या डोळ्यापुढं ठेवा, तरच तुमची मुलं चांगली होणार आहेत. अन्यथा मुलांच्या पुढं तंबाखू खाणे, मुलांच्या पुढं पिणे, ठोकणे आणि काय तुमची व्यसनं असतील तर आता अलीकडे ते माव्याचा प्रश्न निघालेला आहे, तर असं करणे वगैरे ते म्हणले तसलं काय करू नका. तुम्हाला काय व्यसनं करायला शक्यतो व्यसनं करूच नका. तर काय करा, तुम्ही बाजूला करा, मुलांच्या पुढं काही करू नका. एवढं जसं शिक्षकांना सांगणं आहे तसंच त्यानं पालकांना देखील सांगितलं की बाबांनो, तुम्ही देखील चांगले आदर्श मुलांच्या पुढं ठेवा, मुलांच्या पुढं भांडू नका, मुलांच्या पुढं कुठलंही व्यसन करू नका, आव आरवाची शिवीगाळ वगैरे काय करू नका, मारहाण वगैरे काय करू नका. तर मुलांच्यावर चांगले संस्कार केले तर मुलं चांगली होतील, चांगल्या गोष्टी दाखवा तर घडेल. परंतु आजकाल थोडंफार पाहिलं आजचं चित्र तर मुलांच्यामध्ये आता जिज्ञासुवृत्ती कमीच झालेली आहे. आता का कमी झालेली आहे? तर आई लहानपणापासूनच त्याला मोबाईल देते, ती बी आपलं मोबाईल घेते, अच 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 करत बसते. त्याला काय कळून दे न कळून दे, आणि ती चित्र बघत असल्यामुळं त्याचं काय झालेलं आहे, जिज्ञासावृत्ती कमी झालेली आहे आणि त्याच्यामुळं त्याच्या डोळ्यावर ताण पडून मुलं आजकाल लहानपणीच काय व्हायला लागले आहेत, अपंग व्हायला लागलेले आहेत. तर अशा ह्या अनावश्यक गोष्टी मुलांच्या पुढं करू नका, हे त्या सज्जन माणसानं सगळ्यांना कळकळून सांगितलं. एवढंच या गोष्टीतून आपण बोध घ्यायचा आहे.